जय शिवराय मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज आणि रायरेश्वर मंदिर यांच्या अतूट नात्याबद्दल. रायरेश्वर, जेथे स्वराज्याच्या स्वप्नाला पहिली ठिणगी पडली आणि जिथे शिवरायांनी आपल्या रक्ताने शपथ घेतली. रायरेश्वर मंदिर सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं pune जिल्ह्यातील भोर तालुक्यात आहे. हे मंदिर भगवान शंकराला समर्पित आहे. पण याच मंदिराला खास महत्त्व आहे, कारण इथे 1645मध्ये वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली. 1645मध्ये शिवराय आपल्या विश्वासू मावळ्यांसोबत रायरेश्वर मंदिरात पोहोचले. याच पवित्र भूमीत त्यांनी आपल्या रक्ताने शिवलिंगाचा अभिषेक केला आणि swarajya स्थापनेचा संकल्प केला. ही शपथ म्हणजे फक्त एक वचन नव्हतं, तर एका नव्या युगाची सुरुवात होती. रायरेश्वर किल्ला हा शिवरायांच्या सुरुवातीच्या रणनीतीचा आधार होता. याच किल्ल्यावरून त्यांनी मावळ्यांना एकत्र केलं, गनिमी काव्याची रणनीती आखली आणि स्वराज्याच्या स्वप्नाला प्रत्यक्षात आणलं. यानंतर त्यांनी तोरणा किल्ला जिंकला, ज्याने maratha साम्राज्याचा पाया रचला. आजही रायरेश्वर मंदिर आणि किल्ला इतिहासप्रेमी, भक्त आणि ट्रेकर्ससाठी एक प्रेरणास्थान आहे. पावसाळ्यात येथील निसर्ग सौंदर्य खुलून दिसतं. हिरवीगार डोंगररांग, धबधबे आणि शांत मंदिर हे सगळं शिवरायांच्या स्वप्नांना जिवंत करतं. रायरेश्वर मंदिर हे फक्त धार्मिक स्थळ नाही, तर स्वराज्याच्या जन्माचा साक्षीदार आहे. इथे शिवरायांनी घेतलेली शपथ आजही आपल्याला स्वातंत्र्य, धैर्य आणि एकतेची प्रेरणा देते. raireshwarला भेट देणं म्हणजे शिवरायांच्या स्वप्नांना स्पर्श करणं. प्रत्येक पाऊल तुम्हाला त्यांच्या ध्येय आणि त्यागाची आठवण करून देतं. मग तुम्ही भक्त असाल, इतिहासप्रेमी असाल किंवा साहसी ट्रेकर, रायरेश्वर तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शिवरायांचा इतिहास जाणून घ्या.